तर वर्धा यवतमाळ नांदेड या विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणाऱ्या व विदर्भ मराठवाड्याची इतर साऊथ भारताला व उत्तर भारताला कनेक्टिव्हिटी वाढवण्यासाठी मित्रांनो हा जो ड्रीम प्रोजेक्ट आहे आपला रेल्वेचा प्रोजेक्ट आहे. आणि या प्रोजेक्टमधील आपण सध्याचं जे बांधकाम बघतो इथनं समोरच समजा जवळच साधारणतः सातशे मीटरवर दिग्रसचं रेल्वे स्टेशन आहे आणि ते रेल्वे स्टेशन जमिनीपासून उंचावर असलेलं आपल्याला दिसतं. परंतु या साईडला आपल्याला हे वर जमीन आहे आणि इथं खाली हा जो आपल्याला जमिनीपेक्षा खाली का दिसत आहे, कारण मित्रांनो इथून जे आहे टनल जी आहे तर ती टनल साधारणतः वसंतपूर खर्ड्यापर्यंत ही असणार आहे. आणि या पुसदपर्यंत मित्रांनो आणखीन मग समोर जे आहे बेलगव्हाणचा घाट तिथे पण एक टनल आहे. आणि ह्या दोन टनल असण्याची कारणं काय आहेत की यामध्ये फॉरेस्ट आहे आणि तर या फॉरेस्टमधील जे समजा प्राणी आहेत तर त्यांना कुठलाही डिस्टर्ब होऊ नये आणि रेल्वे आपली सुरळीत चालावी या दृष्टीनं हे सर्वात छान असा टनलचा निर्णय या ठिकाणी आपण जे काम बघू शकतो की इथे काम चालू असताना साईडला जे पाणी आहे तर पाणी पण तिथे थोडं लागलेलं आहे. आणि मग या माध्यमातून आज आपण पाहतो की इकडं आपल्याला जे काम दिसत आहे तर ते मित्रांनो प्रगतीपथावर आहे. आणि आपले जे स्वप्न आहे हे केव्हा सुरू होणार तर याच्यामध्ये जे आहे तर काम मित्रांनो अतिशय प्रगतीपथावर आहे. कालच नागपूरवरून येत असताना ती यवतमाळची शूटिंग पण मित्रांनो आपल्याकडं आहे. आणि यवतमाळचं स्टेशन कुठं राहणार हा सर्वांचाच प्रश्न, बरेच आपल्याला कमेंट आल्या होत्या. तर यवतमाळचं जे स्टेशन आहे मित्रांनो ते लोहारा एम I D सीच्या बाजूलाच राहील, कारण समोर जे आहे तर तिकडं हायवे जो आपला तीनशे एकसष्ट आहे नागपूर तो लागतो. आणि हे यवतमाळचं स्टेशन जे आहे मित्रांनो तर ते लोहारा एम I D सीच्या बॅक साईडला तिथेच येणार आहे. कारण एकंदरीत जे काम आहे आणि त्या कामाचं लोहारा एम I D सीच्या संदर्भात जेवढी काही जागा आहे तर ती जागा अशी जास्त असल्यामुळं तिथं येण्याचं आहे. आणि हे मित्रांनो जे काम आहे जे जे काही डेली अपडेट आहे तर आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही पण देखील आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. असेच अपडेट या प्रोजेक्टबद्दल येत राहतील. धन्यवाद.
मित्रांनो, आता आपण आम्ही रोज डेली ज्या रूटनं जवळपास दहा किलोमीटर आमची रनिंग वॉकिंग चालू राहते आणि संडेला जवळपास आमचं टार्गेट राहते पंधरा ते सतरा किलोमीटरचं. तर आज आम्ही एकदम शेवटच्या टोकावर आलो रेल्वे स्टेशनच्या आणि शहरा आमच्या शहराजवळ जो रेल्वे ट्रॅक जमिनीपासून जवळपास तो पन्नास ते साठ फूट वर आहे, म्हणजे जमिनीपासून पन्नास फूट वर ट्रॅक आहे तो. आणि इथं जेवढं आम्ही समोर आलो तर सात आठ सात आठ किलोमीटर समोर, तर आता इथं आपण बघता की आता इथून हे जमीन वर आहे आणि जमिनीच्या खाली आता हे जवळपास तीस किलोमीटर आहे. आता हे म्हणजे तिथं पन्नास फूट वर आहे आणि इथं तीस फूट खाली आहे. म्हणजे इथून असं लक्षात येऊ शकते आपल्या की इथून जवळपास हे टनलचं काम समोर पहाड असल्यामुळं चालू झालेलं आहे. आणि आता आपण बघू शकता की आता इथं खाली खोदाई झा झाल्या झाल्यामुळे जास्त इथं आता खाली नॅचरलमध्ये पाणी लागलेलं आहे. आता पाणी काढायसाठी यांच्या मशीन वगैरे सर्व उपलब्ध आहे सर्व, आणि काम एकदम प्रगतीपथावर चालू आहे. आता हा जो भाग आहे तर हा एकदम शहरापासून आहे जवळपास ते सात ते आठ किलोमीटर. आपण बघता थोडं पाणी लागलेलं आहे आणि काम बघा इथं असूनसुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि आम्ही अपेक्षा करतो की हेच लवकरात लवकर काम पूर्ण होऊ आणि सर्वांचे जे आहेत विदर्भवासी त्यांची अ, शेवट इच्छा जी आहे तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो रेल्वेत बसण्याची.